महायुतीचा आणखी एक नेता आता वादात सापडलाय. भाजप आमदार आणि राज्याचे जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. Radhakrishna Vikhe Patil यांच्या सहकारी साखर कारखान्यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणात राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह 54 जणांवर लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2004, 2005 आणि 2007 या कालावधीमध्ये असलेल्या संचालक मंडळाने राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांच्या नावे बोगस कर्ज घेतलं आणि त्या कर्जाचा शेतकरी बांधवांसाठी उपयोग न करता स्वतःच्या हितासाठी त्याचा वापर केल्याचा आरोप Balasaheb Kerunath विखे यांनी केलेला आहे. आणि या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं राधाकृष्ण विखे पाटील यांना अटकेपासून संरक्षण दिलेलं आहे. मात्र प्रकरणाच्या चौकशीचे आदेश हे कोर्टाकडून देण्यात आलेले आहेत. तर काय आहे प्रकरण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राधाकृष्ण विखे पाटलांचा विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचं 9 कोटींचं बोगस कर्ज प्रकरण. या प्रकरणात मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांसह 54 जणांवर लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. 2004, 2005 आणि 2007 मधल्या तत्कालीन संचालक मंडळानं राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांच्या नावे बोगस कर्ज घेतलेलं. कर्जाचा शेतकऱ्यांसाठी वापर न करता स्वतःसाठी वापर केल्याचा संचालक मंडळावर आरोप आहे. 2004 ते 2007 या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील कारखान्याचे संचालक होते. कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद Balasaheb Kerunath विखे यांनी हा आरोप केला आहे.
शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना आली तर सत्तेचा गैरवापर करून ते 2009मध्ये राज्याचे इथं कृषी मंत्री होते, त्यांनी इथं बँकेंना असं सांगितलं की मी तुम्हाला शेतकऱ्यांची यादी देतो, हे कर्ज शेतकऱ्यांना दिलं असं दाखवा, त्या पद्धतीनं तुम्ही अहवाल तुमचे फाईल्स तयार करा आणि वर पाठवा, शासनातून मी त्याच्यावाली पूर्णतः परवानगी घेतो. या पद्धतीनं त्यांनी मग <clears throat> तिथं ती मान्य करून घेतलं का हे शेतकऱ्यांसाठी दिलेलं कर्ज होतं आणि कर्जमाफी केली. हे शेतकऱ्याच्या खात्यावर हे कर्ज घेतल्याचं दिसत नव्हतं आणि कर्जमाफी झाल्याचे सुद्धा नोंद त्यांच्या खात्यावर टाकलं आणि कर्जमाफी झाली असं दिसलं नाही. म्हणजे हा एक प्रकारे मंत्री राधाकृष्ण विखे यांनी सत्तेचा गैरवापर करून याच्यावर म्हणजे शासनाच्याच पैशावर खऱ्या अर्थाने का फार मोठा दरोडा टाकलेला आहे.